नमस्कार, शीतल्स किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनही क्लिक करा. आज आपण पनीर बटरची रेसिपी बघणार आहोत. अगदी कमी साहित्यात आणि कमी वेळात ही रेसिपी तयार होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. येथे मी 3 टोमॅटो घेतले आहे, एक हिरवी मिरची, कोथिंबीरच्या काड्या आणि 10 ते 15 लसूण काड्या आणि एक आल्याचा तुकडा घेतला आहे. तसेच 15 काजू मी पाण्यात भिजवून घेतलेले आहेत. काजू आपल्याला 10 मिनिटं भिजवून घ्यायचे आहेत आणि पनीर घेतलेले आहे. कढईमध्ये मी बटर आणि 1 चमचा तेल घालून पनीरचे तुकडे चांगले परतवून घेत आहे. बटरमध्ये पनीर परतवल्यामुळे पनीरला एक वेगळीच टेस्ट येते. यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद आणि पाव चमचा तिखट आणि थोडे मीठ घालून पनीर परतवून घ्यायचे आहेत. पनीरमध्ये बटरची चव चांगली मुरते. आता आपण त्याच कढईमध्ये 2 चमचे तेल घालून घेतले आहे. त्यामध्ये एक दालचिनीचा तुकडा, एक तेजपान, 2 इलायची आणि बारीक चिरलेला लसूण मी घालून घेतला आहे. यामध्ये 2 बारीक चिरलेले कांदे घालून घेत आहे. ते आपल्याला चांगले गोल्डन कलर येईपर्यंत परतवून घ्यायचे आहे. यामध्ये मी बटर घालत आहे. आपल्या कांद्याला चांगला गोल्डन कलर आलेला आहे. आता यामध्ये मी 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा पनीर मसाला, पाव चमचा हळद, 1 चमचा धना जिरा पावडर घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी टोमॅटो आणि काजूची वाटलेली पेस्ट यामध्ये घालत आहे आणि ते चांगले परतवून घेत आहे. 5 मिनिटं झाकण ठेवून मी ही पेस्ट चांगली परतवून घेते आणि परत एकदा हलवून घेते. यामध्ये मी थोडीशी साखर घातली आहे. साखरमुळे टोमॅटोचा आंबटपणा बॅलन्स व्हायला मदत होते. चवीनुसार मीठ घालायचे आहे. यामध्ये मी पाणी घालत आहे. ग्रेव्ही आपल्याला कितपत पातळ ठेवायची त्यानुसार आपल्याला पाणी घालायचे आहे.
5 मिनटं मी झाकण ठेवून ग्रेव्ही शिजवून घेतली आहे. ग्रेव्हीला चांगला तेलाचा तवंग सुटलेला आहे. आता यामध्ये आपल्याला पनीर घालायचे आहेत. बघा, आपली ग्रेव्ही चांगली शिजल्या गेली आहेत. यामध्ये मी पनीर घालून घेत आहे. यामध्ये मी आता थोडे बटर घालत आहे. बटर मी थोडे जास्तच घालत आहे, कारण आपली रेसिपीज बटर पनीरची आहे, त्यामुळे बटर थोडे जास्तच घालावे लागेल. यामध्ये मी कसुरी मेथी, अर्धी वाटी क्रीम घातलेली आहेत आणि हे चांगलं मिक्स करून घेत आहे. बघा तर आपल्या ग्रेव्हीला किती छान थिकनेस आलेला आहे. क्रीममुळे ग्रेव्ही ही खायला खूप टेस्टीही लागते आणि रिचनेसही येतो ग्रेव्हीला. आपली ग्रेव्ही चांगली झालेली शिजले गेलेली आहेत. यामध्ये मी चीज स्लाइस घालत आहे. चीजमुळे आपल्या ग्रेव्हीला क्रीमीनेस येतो आणि ग्रेव्ही खायला खूप टेस्टी लागते. तसेच चीज स्लाइस ही ऑप्शनल आहे, तुम्ही स्किपही करू शकतात. आपली भाजी तयार झालेली आहे. 5 मिनटं मी झाकण ठेवून शिजवून घेणार आहेत. बघा तर आपली भाजीला किती छान तवंग सुटलेला आहेत. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनही क्लिक करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत.